रामकृष्ण हरी. माझा आवाज सर्वांपर्यंत पोचतोय का? येत असेल तर, व्यवस्थित आवाज जर येत असेल तर सर्वांनी चॅट बॉक्समध्ये येस म्हणा आणि नसेल येत तर सर्वांनी नो म्हणा. तर चला आजच्या आपण रेग्युलरच्या विषयाकडे वळूयात. काय झालं, काल जरा मी आरक्षणाबद्दल माहिती संदर्भाचा व्हिडिओ टाकला होता आणि हा आपला विषय नाही, परंतु आपण एक छोटासा प्रयत्न केला होता की सर्वांना मार्गदर्शन होईल असं. आणि आज आपण आपल्या मूळ मुद्द्यानुसार, मूळ मुद्द्याला उद्देशून आज आपण अभंगाकडे वळणार आहोत. आजचा अभंग आपण सर्वांच्या परिचयाचा आहे असा घेणार आहे, कारण आपला एक पहिला अभंग तर आपण म्हणजे पहिल्याच आपण सुंदर ते ध्यान या अभंगाने या लाईव्ह चॅटची, लाईव्ह थेट प्रेक्षणाची जी सुरुवात केलेली आहे आपण. तर आता आज आपण दुसरा एक महत्त्वाचा अभंग घेणार आहे आणि तो अभंग असा आहे की ते म्हणजे सर्वांच्या परिचयाचा आहे, सर्वांच्या पाठ आहे. आणि म्हणजे या अभंगातून याला रूपावळी सुरुवात होते आणि रूपावळीचा पहिला अभंग म्हणून या अभंगाला मान्यता दिली जाते. तर अभंग असा आहे, अभंग कुणाचा आहे तर हे तुम्हालाही माहीत आहे. तर अभंग आहे ज्ञानेश्वर महाराजांचा आणि या अभंगातून माऊली इच्छावत मानव जीवाला भगवंताचं योग्य वर्णन सांगत आहेत. तर अभंग आहे, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी बर, तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा. हा सुंदर असा अभंग आहे आणि हा प्रत्येक ठिकाणी अभंग गायला जातो, आपल्याला याची कल्पना आहे सर्वांना. परंतु हा मुद्दामच मी अभंग आज निवडलेला आहे. रूपावळीचा अभंग आहे आणि या अभंगावर अनेक जणांनी विवेचन केलेत, निरूपण केलेत, पण या अभंगाची जर खोचक माहिती जर आपल्याला पाहायची असेल तर आज मी तुम्हाला ती देणारच आहे. तर माऊली ज्ञानेश्वर महाराजांना या अभंगाची आठवण कधी झाली तर जसे म्हणजे हे रूपावळीचे अभंग असे असतात की त्यांनी सर्व परमार्थाची सुरुवात होत असते. तर माऊलींनी या अभंगाची सुरुवात किंवा या अभंगाचं लेखन किंवा तेव्हा केलं की ज्यावेळेस माऊली पांडुरंगाच्या भेटीला गेले आणि त्यावेळेस त्यांनी पांडुरंग परमात्मा पाहिले आणि त्यावेळेस त्यांना हा अभंग सुचलेला आहे. तर अभंग ज्ञानेश्वर महाराजांचा आहे, सर्वांच्या परिचयाचा आहे, नवे नवे सर्वांचा पाठ आहे आणि या अभंगातून माऊली भगवंताचं वर्णन करतात. तर माऊली भगवंताचं वर्णन करत असताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, रूप पाहता लोचनी, म्हणजे लोचन म्हणजे नयन, म्हणजे डोळे, थोडक्यात आपल्या भाषेमध्ये डोळे. तर या डोळ्यांनी भगवंताचं रूप पाहिलं आणि माऊली ज्ञानेश्वर महाराजांना खूप असा आनंद झाला आहे, अमाप असा आनंद झालेला आहे. आणि या आनंदाचं म्हणजे त्यांच्या आनंदाला पारा राहिला नाही. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. हा, आता त्यांनी मैत्रिणी असा शब्द, साजनी म्हणजे मैत्रिणी, तर एक संपूर्ण निसर्गाला म्हटलं असेल किंवा त्या परिस्थितीमध्ये त्यावेळेस त्यांच्यासोबत जी मुक्ताबाई असेल किंवा त्यांनी मला तर वाटतंय हा निसर्गाला उद्देशून हा किंवा या पृथ्वीला किंवा या हा उद्देशून हा शब्द वापरलेला आहे. रूप पाहता लोचनी म्हणजे या डोळ्याने मी भगवंताचं रूप पाहिलं आणि मला असा आनंद झालेला आहे की तो आनंद गगनात मावेना. आणि मग ते गगनात मावेना म्हणून पृथ्वीला सांगितलं असेल किंवा मुक्ताबाईंना, म्हणजे दोन अर्थ होतात. त्यांनी त्यांच्यासोबत नेहमी त्यांची लाडकी धाकटी बहीण मुक्ताबाई महाराज त्या असायच्या. मग त्या मुक्ताबाईंना सुद्धा त्यांनी हा म्हणजे हे जे खोचक रूपावळीचं अभंग आहे तो म्हणजे हा जो शब्दार्थ भावार्थ आहे तो सांगितला आहे की मी रूप भगवंताचं माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि मला असा अमाप आनंद झालेला आहे आणि या आनंदाचा पारा गगनात मावेना. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणले, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. साजनी म्हणजे मैत्रिणी. तर हे रूप मी डोळ्याने माझ्या पाहिले, अमाप असं भगवंताचं तेज पाहिलं, असा वर्णन न करता येणारा हा भगवंत मी आज डोळ्याने पाहिलेला आहे आणि याचं मला खूप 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 आश्चर्य झाले आहे आणि मला भगवंताचं खरं रूप कळल्यामुळं मला आनंदही झालेला आहे.
आणि नुसता आनंद नाही झाले तर मी सुखावलो गेलेलो आहे. म्हणजे माझा आत्मा असा शांत झालेला आहे की भगवंत पाहून मला इतर कुठे काही बघण्याची म्हणजे इच्छा राहिली नाही आणि मी तृप्त झालेलो आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणले, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. पण रूप कोणाचं पाहिलं तर त्या भगवंताचं म्हणजे विठ्ठलाचं पाहिलं. जे विठ्ठलाचं असं सुंदर असं रूप पाहिल्यानंतर अनेक लोकांना, अनेक संतांना समाधीस्थ अवस्था प्राप्त झाली. अनेक लोकांना भगवंताकडे पाहतच राहावं असं वाटलं. एवढं सुंदर, एवढं कोवळं, एवढं कोमल रूप पाहून, एवढं तेजस्वी रूप पाहून ज्ञानेश्वर महाराज ही थक्क झाले आणि त्यांनी मग म्हटले की रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. मग पण कोणाचं रूप? तर या विठ्ठलाचं. मग ज्यावेळेस मुक्ताबाई म्हटल्या की बाबा अरे ज्ञानदादा, तू रूप पाहिलं पण कोणाचं रूप पाहिलं? तर त्यांनी सांगितलं तर तो हा, तो आणि हा या शब्दामध्ये खूप असं म्हणजे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तो म्हणजे जो तिकडे आहे. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज हे मंदिरात भगवंताचं दर्शन घ्यायला गेले नव्हते, तर त्यांना साक्षात्कार भगवंताचा झाला. मग ते आळंदीत असतील किंवा पैठणमध्ये असतील त्यावेळेस किंवा आपेगावमध्ये असतील, मग त्यावेळेस भगवंताचा त्यांना साक्षात्कार आणि साक्षात भगवंत भेटलेले आहेत. आणि त्या भगवंताचं जे दर्शन घेतलं ज्ञानेश्वर महाराजांनी आणि त्यावेळेस म्हणले, तो म्हणजे जो विठेवर उभा आहे तो हा भगवंत आणि हा म्हणजे जो माझ्यासमोर आहे तो भगवंत मी पाहिला. तो हा म्हणजे तिकडचा आहे तोच मी आता पाहिला आणि त्याला पाहून मी अत्यंत तृप्त झालो आहे. त्याचं असं दैदिप्यमान तेजस्वी रूप पाहून मी त्याच्या मोहात पडलो आणि मी माझा असा आत्मा असा तृप्त झालेला आहे, समाधानी मी झालेलो आहे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. म्हणतो नुसता विठ्ठल नाही तर तो माधव, माधव म्हणजे कृष्ण आणि विठ्ठल एक आहे. हे हा खोचक त्यांनी अभ्यास या अभंगातून सांगितला. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, म्हणजे तो द्वारकेचा कृष्ण, तोच पांडुरंग परमात्मा मी माझ्या डोळ्यांनी समक्ष माझ्या साक्षात पाहिला आणि त्याचं तेजस्वी रूप पाहून मी आनंदित झालो. म्हणजे यावरून आपल्याला हे स्पष्ट करता येईल की पंढरपूरमध्ये जे असं दैदिप्यमान तेजस्वी रूप आहे, जे पाहून अनेक म्हणजे संत, अनेक महंत, अनेक पंत, अनेक वारकरी आपण ज्याला म्हणू, ते ज्याच्याकडे पाहून जगतात, ज्याच्या आशेवर जगतात, ते रूप हे हे दुसरं तिसरं कोण नसून तर तो भगवान श्रीकृष्ण पांडुरंग परमात्मा आहे. हे ज्ञानेश्वर महाराजांना सांगायचं आहे. म्हणून त्यांनी सांगितलं तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. म्हणजे तो हा विठ्ठल आहे आणि तो हा माधव आहे आणि तो बरवा आहे, दिसायला सुंदर आहे आणि त्याचं ते सुंदर रूप पाहून मला सुख अवस्था प्राप्त झालेली आहे. आणि मग पुढे म्हटले माऊली की अशा भगवंताचं दर्शन सहजासहजी होणं शक्य आहे का हो महाराज? सहजासहजी आता आपण या कलियुगामध्ये जगतो, किती लोक अशी भगवंताची भक्ती करणारे आहेत, किती लोक असे भगवंताचं नामस्मरण म्हणजे करणारे आहेत, किती लोक असे भगवंताला मानणारे आहेत, किती लोक असे आहेत की जे भगवंताच्या म्हणजे कीर्तन करतात, प्रवचन करतात, भगवंताच्या नामाचा जयघोष करतात, भगवंताच्या म्हणजे अनेक नाना प्रकारे नवविधा प्रमाणे भगवंताची भक्ती करतात. पण या सर्वांना भगवंत भेटतोय का? नाही, या सर्वांना भगवंत भेटत नाही. मग आता तो न भेटणारा भगवंत भेटल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांना आनंद झालेला आहे. आणि तो काय म्हटले, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. म्हणजे तो विठ्ठल मला भेटला, तो पांडुरंग परमात्मा मला भेटला, तो श्रीकृष्ण भगवान मला भेटले आणि त्याने मला म्हणजे हे सर्व एकच आहे, म्हणजे मला एकच भेटला, पण ते म्हणजे मला भगवंत भेटला. आणि तो हे प्रमाणानं सांगितलं ज्ञानेश्वर महाराजांनी की ते म्हणजे जे द्वारकेहून आलेले श्रीकृष्ण आहेत ते पंढरपूरचे श्रीकृष्ण आहेत आणि ते विठेवर उभे राहिले म्हणून त्यांना विठ्ठल म्हणले. ही आख्यायिका जी आहे ती म्हणजे अगदी सत्य आहे, हे यातून ज्ञानेश्वर महाराजांना सांगायचं आहे. किंवा ही जी कथा आहे ती अगदी बरोबर आहे. रुक्मिणी रागावल्या होत्या आणि रुक्मिणीचा रुसवा म्हणजे रुक्मिणी रुसून दिंडीर वनात येऊन राहिल्या होत्या, आपल्याला कथा माहीत आहे. आणि मग रुक्मिणीचा रुसवा काढण्यासाठी आणि रुक्मिणीला घेऊन जाण्यासाठी पांडुरंग परमात्मा इकडे आले आणि पुंडलिकाची भक्ती पाहिली आणि इथेच पांडुरंग परमात्मा स्तब्ध झाले. पुंडलिकाच्या भक्तीसाठी आणि प्रेमा आई वडिलांची सेवा पाहून भगवंत इथेच रममाण झाले या ठिकाणी आणि या ठिकाणी मग पंढरपूर क्षेत्र निर्माण झालं. तर ही आख्यायिका आपल्याला माहीत आहे. आणि मग म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी हा दुनावा देत म्हटलेला आहे की तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. आणि हा परमात्मा पाहण्यासाठी काय लागतं हेही भगवंताला म्हणजे भगवंताच्या भेटीसाठी काय लागतं हे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे. तर म्हटले बहुत सुकृताची जोडी, म्हणजे हे पाहण्यासाठी बहुत म्हणजे खूप अशी आमाप अशी संपत्ती पाहिजे, पण कुठली पैसा अडका ही संपत्ती नाही, तर बहुत सुकृताची, सुकृत म्हणजे कृत म्हणजे कर्म आणि म्हणजे अनेक अशा चांगल्या कर्माची जोडी म्हणजे जोडगाण पाहिजे, म्हणजे अनेक चांगल्या कर्माचा साचा संचय पाहिजे असं थोडक्यात आपण म्हणू. आणि अनेक अशा माझा म्हणजे ज्ञानेश्वर महाराज म्हणले, त्यांनी समाजाला उद्देशून म्हटले, उपदेश करत करत म्हटले की माझा बहुत सुकृताचा साठा होता, पहिल्या पूर्व माझा अनेक जन्माजन्मीचा साठा होता आणि त्याने मला हा भगवंत प्राप्त झालेला आहे. म्हणून याच्यातून हेही सांगायचं आहे की सहजासहजी भगवंताचं दर्शन नाही. आजकाल काही लोक म्हणतात देव कुठं आहे, देव कसा भेटतो. अरे असा मूर्खा गती विचार करून देव भेटत नाही. तर देव भेटण्यासाठी अनेक जन्माजन्मीचं पुण्य लागतं, चांगल्या कर्माचं फळ लागतं आणि भगवंताकडे जाण्याची इच्छा लागते, भगवंताची करण्याची इच्छा लागते. असे हजारो लाखो भक्त आहेत आणि त्याच्यातून भगवंत म्हणतात अनेक अशा भक्तातून अनेक अशा भगवद्गीतेमध्ये स्वतः सांगितलंय भगवंताने की असे करोडो लाखो जे भक्त आहेत आणि त्याच्यातून फक्त एक माझा म्हणजे असा भक्त आहे की तो माझ्याकडे येण्याची इच्छा करतो आणि अशा हजारो लाखो माझ्याकडे येण्याची इच्छा करणारे जे भक्त आहेत त्याच्यातून असा एकच आहे जो माझी खरी भक्ती करतो आणि अशा हजारो लाखो खऱ्या भक्तांना ही मी दर्शन देत नाही, त्याच्यातून फक्त एकालाच देतो आणि तो हा योग तुला अर्जुना प्राप्त झालेला आहे. म्हणजे असा भगवंताने भगवद्गीतेमध्ये सांगितलंय. तेच आता ज्ञानेश्वर महाराज पुन्हा हे करतात की रिपीट करतात की माझा पूर्वजन्माचा साठा होता आणि मला आज मला भगवंताचं दर्शन झालेलं आहे. आणि हे सांगण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज म्हणले बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. म्हणजे भेटला आणि नुसता भेटला नाही, फक्त आवडला असं म्हटलंय. आता भगवंत भेटला हे पहिल्या ह्याच्यात सांगितलं, पण भगवंताची मग भेटण्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांना की माहित आहे की भगवंत भेटण्यासाठी आधी भगवंताची आवड निर्माण व्हावी लागते, भगवंताकडे जाण्याची इच्छा निर्माण व्हावी लागते. आणि ही इच्छा निर्माण माझ्या मनात झाली बहुत म्हणजे खूप दिवसापूर्वी, खूप खूप वर्षापूर्वी. आणि त्यांचं आयुष्य थोडकंच होतं ज्ञानेश्वर महाराजांचं, पण त्याच्यात त्यांनी आपला परमार्थ योग्य रीतीने साधला. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. म्हणजे जर चांगल्या कर्माची माझी जोडगाण होती, माझ्या चांगल्या कर्माचा संचय होता आणि म्हणून मला विठ्ठल आवडला, आवडायला लागला. आणि मग त्याचा परिणाम आज हा झाला की तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. मी उलट सांगितलं तुम्हाला, कारण अभंग मांडताना ज्ञानेश्वर महाराजांनी खोचक माऊलींनी अभंग मांडलाय की तो देव आवडण्यासाठीही खूप जन्माचं पुण्य लागतं आणि तो देव बघितल्यानंतर तो कसा आहे तर तो असा दैदिप्यमान आहे आणि बरवा आहे, म्हणजे त्यांच्या भाषेत असा बरवा म्हणजे जगात असा नाही कोण, त्याला बरवा म्हणायचं. आणि मग तो पाहिल्यानंतर काय झालं तर त्याचं डोळ्यानं नुसतं रूप पाहिलं आणि मला सुख झालं, असं त्यांनी <clears throat> अर्थ आशय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग मग मुक्ताबाई म्हटल्या की असा देव तरी कोण आहे? तर मग तो देव दाखवण्यासाठी पुन्हा माऊली म्हटले की सर्व सुखाचे आगर, म्हणजे त्या देवाचं वर्णन करताना मग तो देव कसा आहे हे सांगत असताना ज्ञानेश्वर महाराज म्हणले की तो देव कसा आहे आणि हे सगळं का झालं, कारण तो देव असा आहे की तो सर्व सुखाचे आगर आहे. म्हणजे त्याच्याकडे गेल्यानंतर असं काही नाही की ते भेटत नाही, सर्व काही भेटतं. हा, कुणीही जा, म्हणजे राक्षसांनी गेलं, देवानी गेलं आणि माणसांनी गेलं तर सर्वांना देण्यासाठी त्याची पात्रता आहे, दानशूर आहे आणि दैदिप्यमान आहे. असा जगात म्हणजे असा कोणता देव नाही की तो म्हणजे 28 युगामध्ये, या 28व्या युगामध्ये निरंतर उभा आहे आणि योग साधना, ध्यान करतोय आणि ह्या समाजाच्या, ह्या कलियुगामधल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी म्हणजे 24 तास कार्यरत आहे. असा भगवंत आहे. तो पंढरपूरमध्ये आहे. जगात असा कुठेही देव नाही की त्याचं वर्णन करताना खूप गोड असं वर्णन झालेलं आहे की ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर ऐसा विठेवर देव कुठे, म्हणजे असा विठेवर देव कुठेच नाही, असं भीमा तरी कुठंच नाही आणि अशी चंद्रभागा सुद्धा कुठे नाही. आणि म्हणून माऊली म्हणतात की हा देव सर्व सुखाची आगर आहे आणि तो कोण आहे, तर त्याचं वर्णन करताना पुढे म्हटला की बाप म्हणजे आमचा बाप आहे तो, सगळ्यांचा म्हणजे अख्ख्या जगाचाच बाप आहे तो. आणि मग पुढे म्हटले अरे बाप पण कोण बाप, तर तो रखुमा देवीचा वर म्हणजे रुक्मिणीचा पती, वर म्हणजे नवरा आणि किंवा पती, आणि रुक्मा देवी म्हणजे रुक्मिणी देवीचा वर आणि जो तो आणि तो आमचा बाप असा आहे जो सर्व सुखाचे आगर आहे आणि एवढा म्हणजे सुख देणार आहे, एवढा धन देणार आहे, एवढी श्रीमंती देणार आहे, कर्मधर्म बघून देणार आहे. धर्माची तू मूर्ती पाप पुण्य तुझ्या हाती, ज्याच्या म्हणजे समोर नतमस्तक अख्खा 33 कोटी देवांचा समाज, अख्ख्या भूतलावरचा लोकसमुदाय, अख्खे प्राणी मात्र, अख्खे राक्षस गण सर्व ज्या म्हणजे जगात जिथं म्हणजे काय म्हणायचं म्हणजे जे सगळं देवांचाही देव आहे असा थोडक्यात, तर असा पूर्ण परमात्मा विटेवर उभा आहे आणि त्याच्यासमोर आता नतमस्तक अख्खं संपूर्ण विश्व ब्रह्मांड आपण म्हणू त्याला आकाशगंगा काय ते पूर्ण असे अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी असंही त्याचं वर्णन आहे. असा मोठा भयानक खूप म्हणजे असा दानशूर आणि दाता आणि म्हणजे सर्वांच्या समस्या दूर करणारा असा परमात्मा पांडुरंग परमात्मा आहे. तो विठेवर उभा आहे. तो कोण आहे? तर तो रुक्मिणीचा पती आहे आणि आमचा बाप आहे. आणि पुढे म्हटले की तो म्हणजे त्याला पाहून आम्हाला सुख झालेलं आहे. आणि असं माऊलींचं म्हणजे शब्द कसं गोड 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 म्हणजे अगदी गोड माऊलींचे शब्द आहेत. आणि त्यांची मांडण्याची भाषा ही अगदी सुस्पष्ट आणि लोकांना समजेल अशा भाषेमध्ये माऊलींनी अभंग रचलेले आहेत. त्यांचे जेवढे बी अभंग आहेत त्या अभंगाचा खोचक अर्थ आहे आणि म्हणजे त्याचा अर्थ काढेल असा अर्थ लागत असतो. त्यामुळे जर हा अभंग सोडवताना जर माझ्या हातून किंवा माझ्या मुखातून काही व्यंग शब्द गेला किंवा परमार्थिक दृष्ट्या खूप म्हणजे सुदृढ असा समाज होत चाललेला आहे. अनेक कीर्तनाच्या माध्यमातून, अनेक प्रवचनाच्या, अनेक हरे म्हणजे अनेक वक्त्यांच्या मुखातून आपण या अभंगावर अनेक विवेचनं, अनेक निरूपणं ऐकलेली आहेत. पण अभंगाचा भावार्थ जसा आहे तसा मी मांडण्याचा प्रयत्न केला. जसा मला वाटला तसा माझ्या बुद्धीनुसार हा योग्य मला वाटतो. कारण ज्ञानेश्वर महाराजांनी अभंग लिहिण्याचं कारणच आणि हा अभंग पहिल्या क्रमांकावर येण्याचंच कारण आहे की हा अभंग भगवंताचं वर्णन करतो, भगवंताच्या दानशूरतेचं वर्णन करतो, भगवंता कोण आहे याचं वर्णन करतो आणि तो कुठून आलाय, म्हणजे अशी पूर्ण पार्श्वभूमी धरून ज्ञानेश्वर महाराजांनी हा अभंग रचलेला आहे. हा अभंग कसा वाटला आपल्याला मला नक्की कळवा. तुम्ही कमेंट्स करत नाही तर कृपया मला माझा म्हणजे मित्र समजून मला ज्या तुमच्या मनात भावना आहेत त्या शेअर करत जा. कारण होतं काय, तुम्हाला काय ऐकायचं हे जर मला कळलं तर मी पुढं तुम्हाला अजून खोचक ज्ञान प्राप्त करून देईन. आणि आपला जे लाईव्ह चॅटचा हा तिसरा दिवस आहे समजा, तर काल आपण म्हणजे आरक्षणाबद्दल बोललो होतो. हा तर आपला मुद्दा नाही, परंतु हा समाजाचा जो तिढा आहे तो आपण इथे मांडण्याचा, तिढा सोडवण्याचा प्रयत्न केला होता. तर हा व्हिडिओ पण आपण दिलेला आहे, तर आपल्या चॅनलवर जाऊन तोही बघा. आणि याआधीही सुंदर ते ध्यान उभे विटेवरी या अभंगावर आपण निरूपण केलेलं आहे. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तोही आपण आपल्या लाईव्हमध्ये आहे, लाईव्ह चॅटमध्ये आपल्या लाईव्हमध्ये आहे, तर तो आपण पहा. हा व्हिडिओ कसा वाटला तो आपल्याला चॅट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. काही चूक झाली तर क्षमा करा. आणि आज जो अभंग मी निवडला तो अभंग आपल्याला कसा वाटला नक्की कळवा. आणि उद्या आपण नवीन अभंगासोबत भेटू. तोपर्यंत प्रेमशास्त्री महाराजांचा आदरापूर्वक आपल्याला सप्रेम जय हरी, रामकृष्ण हरी.